नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना good evening. Akshay Chavan vlog ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. घरचं वातावरण खूप छान, प्रफुल्लित, प्रसन्न असं आहे, खूप छान आहे. भजनं, आरत्या वगैरे, चाकरमानी वगैरे सगळे आले आहेत, तर वातावरण खूप छान आहे. सगळे एकमेकांना भेटलेत, खूप छान मजा आहे मजा आहे. मित्रांनो, आज एकतीस तारीख आहे, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज ज्येष्ठ गौरींचं आव्हान आहे. त्याबद्दलचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला मी दाखवतो कॅलेंडरमध्ये. हे बघा, एकतीस तारीख आज आहे आणि आज त्यांचं आव्हान आहे, तोच तोच व्हिडिओ मी आज करणार आहे, तो तोच व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणाहून आमच्या वाडीमध्ये गौरी आणतात ना, तिथे मी आज जाणार आहे आणि तिथूनच तुम्हाला ते कसं आणतात, काय करतात, कशी पूजा केली जाते याबद्दलचं सर्व जी माहिती आहे ना, जी मला तिथे मिळेल, बघता येईल वगैरे, ती ती तुम्हाला डायरेक्ट मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, डायरेक्ट जाऊया त्या ठिकाणी आणि पाहूया कसे गौरी आणतात ते. चला तर डायरेक्ट तिथे जाऊया.
मंडळी, जे वरती पाहता तेच आमचं मेन मुख्य घर आहे आणि त्याच्या तिथे सगळेजण थांबलेत गौरी आणण्यासाठी. मित्रांनो, जे मुख्य घर आहे त्याच घरामध्ये गौरींचं आव्हान असतं, आणतात त्या त्यांना. तर सगळेजण चाललेत आता गौरी आणायला. गौरी ह्या पाणवठ्यावरून आणतात, नदी किंवा विहिरीच्या अशा जागेवरून. मंडळी, आमच्या गौरींना आणलं जातं ते नदीमधून आणलं जातं. त्याच ठिकाणी हे सर्वजण चालले आहेत. मित्रांनो, जाताना ते सोनतळणीची झाडं, तिरड्याची झाडं, हळदीची झाडं त्या ठिकाणी घेऊन जायचे असतात, ज्या ठिकाणावरून गौरी आणतात ते. त्या ठिकाणी काय करतात ते मला नक्की माहीत नाही आहे, पण आपण जाऊन तिथे पाहूया नक्की हे लोक काय करतात. मी पण पहिल्यांदा आलो आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर ज्या ठिकाणावरून ते गौरींचं आव्हान असतं, आता नदीमध्ये आहे आणि हीच ती जागा आहे मित्रांनो. मंडळी, या ठिकाणी गुरववाडीतले पण महिला वर्ग वगैरे गौरींना न्यायला इथे आलेत बघा. त्यांच्या पण इकडेच असतं, पलीकडे त्या साईडला ती वाडी आहे, तर ते पण इकडे येतात. पाणी पण बघा किती आहे. सध्या पाऊस खूप जोराचा पडतोय, त्यामुळे इकडे वरती बघा, वरती पण लोकं आहेत, सर्व पूजा वगैरे चालली आहे त्यांची. नदीला पाणी किती आहे बघा, पाऊस खूप आहे तर नदीला पाणी खूप आहे. मित्रांनो, आता त्या ठिकाणी काय करतात ते पाहूया. हे लोकं जमले तिथे सगळेजण आता आणि ते कसं काय वगैरे करतात असं तिथे ती जागा आहे त्या ठिकाणी मला असं वाटतं की ते सारवून वगैरे आहे ना, स्वच्छ करून ती जागा थोडी पवित्र वगैरे केली जाते. आता इकडे तेच काम चालू आहे बघा, सारवायचं काम चालू आहे. सारवून झाल्यानंतर अजून पण पुढे काय काय जी इथली पूजा आहे ते बघता येणार आहे. आता तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे की जी जागा सारवलेली होती त्या जागेवरती जो कणा असतो, रांगोळी, ती इथे घालतायत. त्यानंतर आणलेले जे झाडं आहेत म्हणजे ते सोनतळणीची वगैरे आणि तेरडा हळद वगैरे ते ते मांडणार त्यांची पूजा करण्यासाठी. जसं की आमच्या या आता या ठिकाणी तीन गौरी आहेत, तर तीन गौरींची पूजा इथे केली जाईल. म्हणजे त्याप्रमाणे त्याने ते जे लागतं साहित्य, जी झाडं असतात जसं की सोनतळणीची, तेरड्याची आणि आपलं हळद, ते इथे मांडणार. ते तीन गौरी आहेत तर तीन ठिकाणी वेगवेगळ्या ते मांडणार. तुम्हाला मी दाखवतो ते कसं मांडणार ते. आता इथे तुम्ही बघताय की तीन ठिकाणी असं वेगवेगळे म्हणजे एकत्रच आहे पण तीन असे चौकोनी रांगोळी घातल्या आहेत, म्हणजे तिघांना बसण्यासाठी असं असावं ते. तर इथे आहे बघा. आता त्यांची पूजा वगैरे कशी केली जाते ते आता आपण इथे बघूया कसं काय केलं जातं ते.
अगरबत्ती त्या इकडे अगोदर नका, आधी पूजा करा.
लावून ठेव.
लावून टाका तिथे.
किती लावायचं? किती दोन ठेवले? एकच नाही ना? दोन पानं आहेत एक्स्ट्रा. एकच ठेवलं.
काय मच्छर आहे बा इकडे भरपूर.
काय बसतं तर नाही बघ बसतोय ना.
पण काल सकाळी आली होती वाटतं आमच्या इथे. त्या समोरच्या घरी आता आपण शेण घेतले ते उभे राहिले ना तिथे.
सगळ्यानंतर घेऊ ना बाय. हम्म, काय नंतर आरती घालतो.
डान्स कर डान्स कर म्हणत होते ना का काका. आम्ही आतमध्ये येत होता.
भेटतच नाही ते.
आता काय करू?
प्रसाद.
जया वहिनी काय करते? जया मामी, मामी काय करते? जया मामी
बांधून ठेव.
हम्म, काढले.
ओळ खोबरं. हम्म. अगरबत्ती लावलेली आहे ना, लावून ठेवून तिकडे आत. इकडे अगरबत्ती.
ते तिकडे जरा सगळे जेंट्स लोक आलेले.
हम्म. ते झालं, नंतर करूया.
रुमाल कुठे आहे म्हणून त्यांचं लक्ष असतं बरोबर.
हरा राम महादेव सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित तोरा गौरी कुंदरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निवारे रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वाचनाचे नीळकंठनाथ सुख झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मोहन सुखकारी, राजा सागरा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
मंडळी, तुम्ही पाहिलात इथे यथोचित मांडावळ वगैरे करून मनोभावे पूजा वगैरे केली, त्यानंतर आरती झाली. ती जी पूजा केलेली ती तुम्हाला मी जवळून दाखवली. या ठिकाणी पूजा झाल्यानंतर प्रसाद वाटला जातो. त्यानंतर नदीमधले खडे ते कळशामध्ये घेतले जातात छोट्या. त्यानंतर मंडळी या ठिकाणी हळद आणि तेरडा सोनतळणीची झाडं आणली जातात, ते प्रत्येकी दोन दोन असतात. ती दोनपैकी एक या ठिकाणी ठेवलं जातं, एक तेरडा, एक हळद आणि एक सोनतळणीचं, असं ते प्रत्येकी एक इथे ठेवलं जातं आणि एक आपल्याबरोबर ते घेतलं जातं. आता तेच इथे काम चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो.
या ठिकाणाचा जो कार्यक्रम होता तो आटपला आहे. प्रत्येकजण आपापली गौरी घेऊन चाललेत, म्हणजे तीन गौरी आहेत आमच्याकडे या ठिकाणी, तर ते घेऊन चाललेत सगळे घरी. मंडळी, प्रत्येक गावात ही जी प्रथा असेल वेगळी असू शकते. आमच्या गावामध्ये जी प्रथा होती म्हणजे आम्ही पाहतोय ती ती अशी होती, इतर गावामध्ये वेगळी असू शकते. आमच्या गावामध्ये जी पद्धत होती आमच्या वाडीमध्ये ती तुम्हाला मी दाखवली, तुम्हाला बघायला मिळाली. आता गौरींना घरी घेऊन चाललेत, म्हणजे आमच्या तीन ज्या गौरी आहेत, तीन घरं जी मेन प्रत्येकाची असेल त्या ठिकाणी त्या गौरींना घेऊन चाललेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं welcome करून जी पूजा केली जाते ती होईल, ते पण आपण इथे बघूया. तर जाऊया पुढे आणि घराकडे कसं काय होतं ते पाहूया. मंडळी, या ठिकाणापर्यंत सगळेजण एकत्र आले आणि इथून मग तीन गौरींची घरं घरं वेगवेगळे आहेत, एक वरती आहे, एक खाली आहे, एक मध्ये आहे. त्याचमुळे इथे हळद पिंजर एकमेकांना वाहून नंतर ते वेगवेगळ्या आपापल्या वेगवेगळ्या घरी जाणार.
ते नंतर पाठीमागे ठेवावं लागेल ना. तांब्या पुढे त्यांच्या तिच्यावर आहे. तिथे तांब्या तांब्या तसा पण काय नाही.
गौरी म्हणून जे आणलं होतं ते या ठिकाणी ठेवलं आहे बघा. साईडला जे स्टँड दिसतोय तो गौरी नेसवण्याचा आहे. पारंपरिक पद्धतीने इथे गौरी नेसवल्या जातात, पण नेसवताना मी इथे नाही आहे कारण मला थोडं काम आहे, मी जाणार आहे. नेसवल्यानंतर मी जेव्हा परत येईन तेव्हा बघूया आपण. तर आता जो हा स्टँड आहे याच्यावरती गौरी नेसवून त्यानंतर मग जे गौरी म्हणून आणलं आहे ते गौरीच्या पाठीमागे उभं केलं जातं.
या ठिकाणी गौरींना नेसून झालं आहे मित्रांनो. जे नदीवरून झाडं आणली होती गौरी म्हणून, ते गौरीला नेसवल्यानंतर पाठीमागे उभं केलं आहे. फायनली गौरींना नेसून इथे झालं आहे, पूजा वगैरे झाली आहे.
ना आता ते चार ड्रॉप देतात.
मित्रांनो, आजचा जो गौरी नेसवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे पण कसं पद्धत आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा.
हा, अगोदर ड्रॉप असतात दोन, एक दहा मिनिटं अगोदर. नाही काय नाही. आणि ऑपरेशन लय चांगलं रे, जरा सुद्धा समजत पण नाही.
मित्रांनो, पुन्हा आपण भेटूया गणपतीतल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
फक्त लेन्स बसवताना ते असं म्हणजे.
तोपर्यंत बाय बाय.